आणि या माध्यमातून ते जाणार आहे. मला एक सांगा सर, की त्यांनी शिवाजी महाराजांनी ह्या गडकिल्ल्यांची जी निवड केली, त्यांची बांधणी केली, तर भौगोलिक रचनेच्या दृष्टिकोनातून त्यांचं नेमकं काय महत्त्व सांगता येईल? म्हणजे त्यांचा जो दूरदृष्टी त्यांची जी होती या सगळ्या प्रकारामध्ये, ती कशी याच्यातून आपल्याला दिसून येते, त्याचं महत्त्व काय आहे?
नाही, अगदी खरं आहे. छत्रपतींची दूरदृष्टी ही निश्चितपणे यातून आपल्याला दिसून येते. हे 12 किल्ले जर आपण पाहिले, याचे भौगोलिक स्थान जर पाहिलं तर 3 ॲक्सिसवर हे 12 किल्ले आहेत.
ओके.
एक आपला सह्याद्रीचं रेंज, दुसरं जे आहे ते किनारपट्टी, कोकण किनारपट्टी, आणि तिसरा असा दक्षिण पूर्वेकडे गेलेला ॲक्सिस जर पाहिला तो अगदी जिंजेपर्यंत, बंगालच्या उपसागरापर्यंत असा हा गेलेला आहे.
बरोबर.
म्हणजे छत्रपतींनी जी नैसर्गिक स्थिती होती, आपले जे सह्याद्रीचे ज्या रांगा आहेत त्याच्यामध्ये आपण त्या डोंगरांचा, त्या किल्ल्या, त्या त्या त्यांचा वापर आपण किल्ल्यांच्यासाठी छत्रपतींनी केलेला आहे.
बरोबर.
दुसरं जे आहे हे समुद्रकिनारी असलेले किल्ले. छत्रपतींचं आणखी एक महत्त्व आहे की त्यावेळी तत्कालीन ज्या काही शाही होत्या, कोणालाही असं सुचलं नाही की समुद्रातून एखादा शत्रू येऊन आपल्याला हल्ला करू शकतो.
अगदी.
छत्रपतींची दूरदृष्टी आहे की त्यांनी हे समुद्रकिनारे देखील सुरक्षित आपण ठेवले पाहिजेत, म्हणून त्यांनी समुद्री सागरी किनारे हे बांधलेले आहेत.
बरोबर.
म्हणूनच आज आपल्या इंडियन नेव्हीमध्ये, इंडियन नेव्हीचा, आपल्या भारतीय नौदलाचा जर आपण फ्लॅग जर पाहिला तर त्याच्यामध्ये छत्रपतींच्या राजमुद्रेपासून प्रेरणा घेतलेली ती अष्टकोनी सुवर्ण मुद्रा अशी ती त्याच्यामध्ये आहे.
अगदी.
म्हणूनच छत्रपतींना फादर ऑफ इंडियन नेव्ही असं म्हटलं जातं.
अगदी.
तर अशा नैसर्गिक बाबींचा, म्हणजे ते सह्याद्रीच्या रेंजचा असेल, समुद्रकिनाऱ्यांचा असेल, बेटांचा असेल, पूर्वेकडं पूर्व दक्षिण पूर्वमध्ये हा जिंजी किल्ला असेल, पूर्णपणे नैसर्गिक सर्व बाबींचा अतिशय चांगल्या रीतीनं उपयोग हा छत्रपतींनी या 12 किल्ल्यांच्यासाठी किंवा सगळ्याच किल्ल्यांच्यासाठी किंबहुना केलेला आहे.
बरोबर. आता आपण बोललात तसं की किल्ले तर सगळेच महत्त्वाचे आहेत, पण युनेस्कोने हे 12 किल्ले निवडले, तर त्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर या 12 किल्ल्यांचं वेगळं आपल्याला असं वैशिष्ट्य काय सांगता येईल इतर गडकिल्ल्यांपेक्षा त्यांच्या तुलनेमध्ये, की जेणेकरून बाबा हे 12 किल्ले आणखीन आम्ही त्याच्यात जास्त निवड त्याची करतोय कारण त्याच्याकडे जास्त लक्ष देतोय, असं असं युनेस्कोला का वाटलं असावं?
हे 12 किल्ले आपण जे निवडलेले आहेत तर याच्यामागं खूप आपण अभ्यास करून युनेस्कोचे निकष काय आहेत हे ध्यानात घेऊन आपण निवडलेले आहेत.
बरोबर.
छत्रपतींचे 360हून जास्त किल्ले हे स्वराज्यातले किल्ले आहेत. तर या सर्व किल्ल्यांचा आपण अभ्यास केला आणि यातून आपण 60 किल्ले निवडले सुरुवातीला. या 60 किल्ल्यातून 29 किल्ले निवडले आणि या 29 किल्ल्यातून आपण 12 किल्ले फायनली अंतिमरित्या आपण हे युनेस्कोच्या निकषानुसार आपण हे निवडलेले आहेत.
बरं. अच्छा.
तर याच्यामध्ये आपल्याला मुख्य निकष याच्यामध्ये 12 किल्ल्यांचा निवडीचा असा आहे की हे प्रायमरी फोर्ट आहेत, अँकर फोर्ट आहेत, की ज्याच्यावरून आपल्याला सर्व बाजूंनी छत्रपतींना किंवा त्यावेळी जे काही आपले मराठे जे होते सर्वांना पूर्णपणे नियंत्रण ठेवता येईल.
ओके ओके. अच्छा.
याला सपोर्ट करणारे सेकंडरी आणि टर्शरी फोर्टसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, पण आपल्याला प्रायमरी फोर्ट जे आहे, अँकर फोर्ट जे आहे, त्याचं नॉमिनेशन आपल्याला या 12 गडकिल्ल्यांचं करायचं होतं आणि ते आपण निकषानुसार निवडले आणि ते आपण युनेस्कोला आपण पाठवलेले होते.
हं, हं. अच्छा. पाठवलेलं होतं. बरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचा विचार केला तर आणि एकंदर त्यांची जी स्वराज्य राबवण्याची पद्धती होती, राज्यकारभार करण्याची पद्धती होती, त्या राज्यकारभारातल्या पद्धतींचा अवलंब त्यांनी या गड किल्ल्यांच्या व्यवस्थापनामध्ये सुद्धा केला. मग त्याच्यामध्ये जलव्यवस्थापन असेल, संरक्षण विषयक त्यांचा दृष्टिकोन असेल, स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना मानले जातात हे संपूर्ण सगळे प्रकारचे किल्ले. या सगळ्यांचा जर विचार केला तर आपण हे काय म्हणजे शिवाजी महाराजांनी हे नेमकं काय कशा पद्धतीने केलं, त्यांची त्याच्यातली भूमिका नेमकी काय होती, ही रचना नेमकी काय सांगते? जलव्यवस्थापन आहे, संरक्षण आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
आपण जर या गडकिल्ल्यांना भेटी दिल्या, बहुतांशी महाराष्ट्रीयांना हा असा विरळाच आहे की ज्यांना गडकिल्ल्यांना भेट दिली नाही, आपणही दिलेली असणार.
बरोबर.
तर याच्यामध्ये जी प्रमुख वैशिष्ट्य आपल्याला या महाराष्ट्रातल्या छत्रपतींच्या किल्ल्यामध्ये जी आपल्याला आढळतात त्याच्यामध्ये म्हणजे युद्धकौशल्य, गनिमी कावा किंवा मुत्सद्देगिरी या सगळ्या बाबी तर आहेतच, पण स्थापत्यशास्त्राचा आणि तिथल्या नैसर्गिक बाबींचा अतिशय सिताबीने उपयोग छत्रपतींनी केलेला आपल्याला दिसतो.
हं. बरोबर. हं. हं.
म्हणजे प्रत्येक किल्ल्याची तटबंदी हे प्रमुख वैशिष्ट्य आहे.
हं. हं.
त्यानंतर असणारे बुरुज, त्यानंतर शत्रूला न दिसणारे दरवाजे, दरवाजे असे आहेत की आत गेल्यानंतरच ते आपल्याला कळतं की हा दरवाजा आहे.
बरं. हं, हं, हं. हं, हं.
त्यानंतर आपल्याला माची, बहुसंख्य ठिकाणी देशातच नव्हे तर परदेशामध्ये सुद्धा माची हा कन्सेप्ट हा नाहीच आहे, बऱ्यापैकी नाही आहे.
हं. ओके. हं.
बऱ्याच जणांना तो आम्हाला युनेस्कोच्या तज्ज्ञ मंडळींना देखील समजावून सांगावा लागला.
बरोबर.
आपण जर राजगडावर जर भेट दिली, तिथल्या 3 माच्या ज्या आहेत, सुवेळा, संजीवनी आणि पद्मावती माची जी आहे, तर हे माची हे वैशिष्ट्य जे आहे हे सुद्धा डिफेन्स पॉईंट ऑफ व्ह्यू कसं महत्त्वाचं आहे हे वैशिष्ट्य आपल्या गडकिल्ल्यांचं दिसतं.
हं. हं. बरोबर. हं. बरोबर.
बालेकिल्ला आहे, चोरवाटा आहेत, खंदक आहे, जलव्यवस्थापन आहे, धान्याची कोठारं आहे, दारुगोळा व्यवस्था आहे.
हं. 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 हं.
जलव्यवस्थापन सुद्धा पहा की त्या ठिकाणी तलाव केले, त्याच दगडाचा वापर बांधकामासाठी केलेला आहे, असं देखील याच्यामध्ये केलेलं आहे.
हं. बरोबर. हं.
तर ही सारी वैशिष्ट्य जी आहेत हेच या युनेस्कोला जास्त भावलेलं आहे आणि आम्ही ते पटवून दिलेलं आहे की हे या 12 गडकिल्ल्यांचं वैशिष्ट्य आहे आणि हे इतराहून वेगळे आहेत आणि यातून हे स्वराज्य छत्रपतींनी उभा केलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं.
या सर्व बाबी आम्ही युनेस्कोसमोर मांडलेल्या होत्या.
बरोबर. युनेस्कोने हे